श्री गणेश दत्त गुरुभ्यो नमः. चिन्मयं व्याप्तिं यत्सर्वं त्रैलोक्यं सच्चराचरं तत्पदं दर्शितं येन तस्मै श्री गुरुवे नमः. परमपूज्य सद्गुरू श्री रामकृष्ण क्षीरसागर स्वामींना वंदन करून संघटित सत्संग मंडळांच्या या गुरुकार्यातील मोहिमेमधल्या दोन हजार अडतीसव्या भागाचं मी पठण करीत आहे. आज मार्गशीर्ष शुद्ध तृतीया, रविवार, दिनांक तेवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस. उपदेशामृत संग्रह भाग आठ या ग्रंथातील भगवान श्री दत्तात्रय सत्संग मंडळ मुंबई, दिनांक वीस दहा एकोणीसशे शहाण्णव, बैठक क्रमांक दोनशे एक. परमपूज्य महाराजांनी वेळोवेळी भक्तांशी केलेले हितगुज, भाग एकोणपन्नास. श्री गणेश दत्त गुरुभ्यो नमः. भगवंताने मनुष्याला नरदेहाला जेवढे अवयव दिले आहेत त्या प्रत्येक अवयवाला फार महत्त्व आहे. मनुष्याच्या मेंदूचे कार्य हे डोळ्यावर अवलंबून असते, म्हणून डोळ्याला अनन्यसाधारण महत्त्व दिले जाते. डोळे नीट कार्य करीत नसतील तर मेंदूही योग्य प्रकारे काम करू शकत नाही. डोळ्यामुळे मनुष्याला समोरचे दिसते व त्याचे ज्ञान होते व त्या ज्ञानातूनच आनंद, राग, प्रेम, भय इत्यादी भाव निर्माण होत असतात. डोळे हे तसे पाहता फारच नाजूक अवयव आहेत. शरीर कमकुवत झाले की लगेच मनुष्याच्या डोळ्यांवर त्याचा परिणाम होत असतो. याचाच अर्थ डोळे सांभाळले की शरीरही सांभाळले जाते व ते शरीरावर नियंत्रणही ठेवू शकतात. झाडाची पाने पिवळी पडायला लागली की समजावे झाड पाणी घ्यायचे बंद झाले आहे. तेव्हा प्रत्येकाने डोळ्यांची काळजी घेणे आवश्यकच आहे. जे डोळे गरगर फिरवतात किंवा ज्यांची दृष्टी स्थिर नसते त्यांना मेंदूचा विकार पुढील काळात संभवतो, हे लक्षात ठेवा. जन्मांध माणसे डोळे नसल्यानेच जीवनात मागे पडलेले आपण पाहतोच. धृतराष्ट्राची ही अवस्था आपण महाभारतात काय झाली होती हे पाहिलेच आहे. तेव्हा प्रत्येकाने आपले डोळे, दृष्टी स्थिर कशी राहील याची जरूर काळजी घ्यावी. मनुष्याला साधारणपणे हाताला दहा बोटे व पायांनाही दहा बोटे असतात. काहींना त्यापेक्षा अधिक बोटे असलेली आढळतात. डॉक्टर जेव्हा आजारी माणसाला सलाईन लावतात तेव्हा ते या बोटांच्या वरच्या बाजूला असलेल्या नसेमध्ये लावतात, कारण त्या नसा हृदयाशी जोडलेल्या असतात. तेव्हा हृदयाचे कार्य व शरीराच्या सर्व क्रिया व्यवस्थित चालू आहेत की नाही हे हातापायाची बोटे मोडल्यावर कळून येते. म्हणून अधूनमधून बोटे मोडण्यास काहीच हरकत नसते.
शरीर हे हवेवर चालणारे यंत्र आहे, त्यामुळेच त्यालाही विश्रांतीची गरज असते. म्हणूनच शरीराला निद्रा येणेही आवश्यकच असते. हातापायाची बोटे मोडल्याने जसे हृदयाचे कार्य कसे काय चालू आहे हे कळून येते, तसेच आळस दिल्याने व निद्रा घेतल्याने मनुष्याला तरतरी ही येत असते. खूप माणसांना निवांत बसले की सुस्ती येऊन जांभया येऊ लागतात. काही माणसांना स्वतःच्या मनातील विचार इतरांना सांगण्याचा छंद असतो, त्यामुळे ते दमत असतात. हे मनोविकार जाण्यासाठी मनुष्याला संत सहवासाची गरज असते. या सहवासाने विकार जडत नाहीत, तर असलेले विकार निघून जातात. हे तुम्हीही सर्व अनुभवलेले आहेच. मनोविकारातून मनुष्य मुक्त झाल्याशिवाय तो काही ध्यानधारणाही करू शकत नाही. ध्यानधारणेसाठी अखंड बारा वर्षे प्रयत्न करावा लागतो, तेव्हा कुठे मनुष्याचे मन एकाग्र होते व त्याच्या सर्व गुणदोषांचे निर्दालन होते. मनुष्याला निर्विकार अवस्था लाभणे फार कठीण असते. या अवस्थेलाच तुर्यावस्था असेही म्हणतात. तुर्यावस्था म्हणजे सोप्या शब्दात स्वानंद अवस्थाच होय. ही अवस्था सर्वांनाच लाभत नाही. विवेकानंदांना ही अवस्था काही काळापुरतीच लाभायची. त्यावरून तुम्हाला या अवस्थेची कल्पना येईल. आपण मनुष्याच्या मनाचा जर विचार केला तर त्याला मुख्यतः दोन मने असतात. ती म्हणजे एक बाह्यमन व दुसरे अंतर्मन. बाह्यमनाबद्दल तुम्हाला काहीच सांगायला नको. मनुष्याच्या या दोन्ही मनांचा विचार केला तर त्यांच्यामध्ये खूप फरक जाणवतो. अंतर्मनाला आपण सुप्त मन म्हणायला काहीच हरकत नाही. मनुष्याचे अंतर्मन हे एक प्रकारे परमेश्वराचे सूक्ष्म रूपच असते. त्यामुळे ते साधारणपणे मनुष्याला नित्य शिकवण्याचेच कार्य करीत असते. मनुष्य चांगल्या सहवासात संगतीत असेल तर अंतर्मन चांगल्याच इच्छा प्रकट करीत असते व तसे आचरण करण्यासाठी मनुष्याला आज्ञा देत असते. अंतर्मनाच्या सर्व आज्ञा पाळल्यावरच ते तृप्त होत असते. तेव्हा सर्वांनी अंतर्मनाच्या आज्ञा जरूर पाळून तसे आचरण अवश्य करावे. अंतर्मन हे भगवंताचे सूक्ष्म रूप असल्याने तुमच्या मनात सदैव चांगल्याच भावना निर्माण होत असतात. तुम्ही त्या भावना कृतीत आणल्याने आपोआपच तुमच्या कृतीमध्ये परमार्थ घडेल व तुम्ही जगायला सर्व पात्र व्हाल. सध्याच्या काळात अंतर्मनाकडे दुर्लक्ष करून बाह्यमनाप्रमाणे सर्वजण वागताना दिसून येतात.
ते काही योग्य नाही. तुम्ही सर्वजण आता येथे ईश्वरी शक्तीच्या प्रत्यक्ष सहवासात आलेले आहात, तेव्हा तुमचे अंतर्मन हे सदैव पारमार्थिक विचार करणार आहे व ते तुम्ही कृतीत आणणे फार आवश्यक झाले आहे. बाह्यमनाच्या आहारी जाऊ नका. अंतर्मनाच्या आज्ञेप्रमाणे तुम्ही वागल्यावरच ते तृप्त होत राहील हे लक्षात ठेवा. अंतर्मन जोपर्यंत तृप्त होत नाही तोपर्यंत मनुष्याला खरेखुरे मनस्वास्थ्यही लाभत नाही. ईश्वर सेवा, गुरुसेवा व परमार्थ लाभताना तुमच्या अंतर्मनाच्या इच्छेप्रमाणेच वर्तन करा. त्यात वाढ करता आली नाही तरी चालेल, पण सेवा करण्याचे बंद करू नका. भारतभूमीवर प्रत्येक मनुष्य जन्माला येताना ही भूमी तपोभूमी असल्याने ब्राह्मण म्हणूनच येत असतो, परंतु पूर्वसंचिताप्रमाणे तो त्या पंथात, धर्मात, जातीत, वर्णात पडत असतो. मनुष्याला जन्माला येताना बरोबर त्यागाची भावना येणं फार आवश्यक असते. त्यागसुद्धा फार उच्च प्रकारचा असावा लागतो. त्याग केल्यावर त्यानंतर कशाचीही इच्छा राहता कामा नये. काही माणसे त्यागाची फक्त कल्पना करतात, परंतु त्यांच्याकडून त्याग आचरणात आणला जात नाही. सर्वसामान्य माणसाचा हा गुणच असतो की एखादी गोष्ट नको म्हटली की त्याला ती हवीशीच वाटते. तेव्हा मनुष्याने केवळ त्यागाच्या कल्पनेला महत्त्व न देता त्यागाच्या वस्तुस्थितीला, आचरणाला महत्त्व द्यावे. भिकारीसुद्धा प्रथम मिळालेले भक्षण करूनच नंतर भिक्षा मागत असतात. तेव्हा मनुष्याने त्यागाची भावना प्रत्यक्ष कृतीत येण्यासाठी स्वतःच्या वृत्तीत बदल करणे आवश्यक आहे, पण ते सामान्याला कदापि शक्य होणार नाही. त्याग करणारी माणसे पुण्यवान असतात व ती जन्मालाच यावी लागतात. श्री गुरुदेव दत्त. गुरुबंधू आणि भगिनींनो, आजचे हे पठण परमपूज्य सद्गुरूंच्या चरणी सादर अर्पण. या पुढील भागासाठी पुन्हा भेटूया उद्या सकाळी सहा वाजता. श्री गुरुदेव दत्त.